mi savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. क्रांतियुद्धाच्या झळा पुण्यापर्यंत आल्या. पुण्यात गणपत माळीला कैदेत ठेवलं गेलं आणि मौलवी नुरुल हुदा यांना कर्नाटकातल्या बंडवाल्यांशी संधान बांधलं म्हणून अटक झाली. हळूहळू पुण्यातलं वातावरणही वेगवेगळ्या वावड्यांनी तापू लागलं. हिंदुस्थानात पेटलेल्या असंतोषामुळे महाराणी व्हिक्टोरियाने कंपनी सरकार बरखास्त करून हिंदुस्थानचा कारभार ब्रिटिश पार्लमेंटवर सोपवला. ज्योतिरावांचा ओढा समाज सुधारणेकडे अधिक होता. मुलींची शाळा काढून स्त्री शिक्षणाचं त्यांचं स्वप्न पूर्ण झालं होतं. शूद्राती शूद्रही आता शिक्षण घेऊ लागले होते. आता हिंदू धर्मातल्या अनिष्ट धार्मिक रूढी परंपरावर प्रहार करायचे होते. बालविवाह, सतीची चाल, केशवपन या स्त्री जीवनाची विटंबना करणाऱ्या रूढी परंपरावर ज्योतिरावांनी प्रहार करायचं ठरवलं. विधवा पुनर्विवाह घडवून आणायचे, केशवपनाची चाल बंद करायची आणि बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करायची ज्योतिरावांनी ठरवलं. मी वाचत होते. हातात कसली तरी कागदपत्र घेऊन ज्योतिराव बाहेरून आले. अंगातली बाराबंदी खुंटीला अडकवीत म्हणाले, काय वाचन चाललंय सावित्री? मी अस्वस्थ होऊन पुस्तक मिटत म्हणाले, तेच यमुना पर्यटन. काळजाला चटके देणाऱ्या विधवांच्या यातना आहेत. तीच कादंबरी पुन्हा पुन्हा वाचण्यापेक्षा या समस्येवर उपाय शोधायला हवा सावित्रीबाई. उपाय? बालविवाहावर बंदी घालणे आणि विधवांचे पुनर्विवाह घडवून आणणे हा उपाय. तसा 3 वर्षापूर्वीच विधवा पुनर्विवाहाचा कायदा झालाय. सरकारने विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता देऊन या विवाहातून झालेली संतती औरस मानली जाईल असा कायदा केलाय. परंतु कर्मकांडाचा व रूढी परंपरेचा पगडा असल्यामुळे महाराष्ट्रात हा कायदा सरकारी कागदावरच राहिलाय. कर्मठ सनातनी ब्राह्मणांचं वर्चस्व असलेल्या पुण्यात विधवा पुनर्विवाह घडवून आणल्याशिवाय जनजागृती होणार नाही. मग मग काय, मीच विधवा पुनर्विवाह घडवून आणणार आहे. ही बातमी तोपर्यंत तशी गुप्तच ठेवायची आहे. येत्या 8 मार्चला गोखले बागेत हा विवाह होईल. काही सुधारक मंडळींना मी तयार केलं आहे. पण ही विधवा कोण? तिच्याशी लग्न करणारा एवढा मोठ्या मनाचा नवरदेव कुठला? मुलाचं नाव रघुनाथ, शेणवी जातीतलं आहे. नर्मदा नावाच्या शेणवी जातीतल्या विधवेशी तो लग्न करणार आहे. नात्यातीलच ही विधवा असल्यामुळे त्या दोघांची चांगलीच ओळख होती. रघुनाथ मला भेटायला आला व त्याने सारी हकीकत सांगितली. ती मुलगीही लग्नाला तयार आहे. तू एक काम करायचंस. काय? घरातून पळून येऊन लग्न होईपर्यंत ती विधवा आपल्याकडे थांबेल. गोखले बागेत आम्ही सर्व सुधारक मंडळी जमणार आहोत. सर्वांच्या साक्षीने सरकारी कागदपत्रे भरून सही शिक्का मारून हे लग्न होईल. तोपर्यंत ही बातमी गुप्त ठेवायची. येऊ द्या त्या मुलीला आपल्या घरी. वैधव्याच्या दुःखातून सुटका होऊन नर्मदेला पुन्हा एक नवजीवन मिळेल. आणि ही हातातली कागदपत्र कसली? सरकारी संमतीने विधवा पुनर्विवाह घडवून आणतोय, त्यासाठी हा अर्ज भरावा लागतो. हातात दौत टाक घेऊन ज्योतिराव ती कागदपत्रे भरू लागले. 1860 साल होतं. ठरल्याप्रमाणे 8 मार्चला गोखले बागेत काही सुधारक मंडळींच्या साक्षीने व सरकारच्या संमतीने शेणवी जातीतील रघुनाथ नर्मदेचा विवाह झाला. ज्योतिरावांनी घडवून आणलेला पुण्यातला तो पहिला विधवा पुनर्विवाह होता. धर्ममार्तंडांनी समाजाला करकचून बांधलेले रूढी परंपरेचे एक एक साखळदंड हळूहळू गळून पडू लागले होते. दुर्दम्य इच्छाशक्तीने या साखळदंडावर प्रहार करणाऱ्या महापुरुषाचं नाव होतं ज्योतिराव फुले. माझ्या कपाळी मातृत्व कोरलं गेलं नाही याची मला आता हळूहळू जाण येऊ लागली होती. पदरी पडलेलं हे दुःख माझ्या हळव्या मनाला यातना देई. असंख्य प्रश्नांचे भडीमार करत मीच मला सतावीत राही. माझ्या बरोबरच्या वयाच्या पोरींना 4-4, 5-5 लेकरं झाली होती. मग मीच काय गुन्हा केला होता की मला एकही मूल नाही? ज्यांना मूल नको अशा विधवांच्या पदरी मूल होतं. कितीतरी विधवा जन्मलेली मुले फेकून देत होत्या, त्यांच्या नरड्याला नख लावत होत्या. इकडे या सावित्रीचं आई पण मात्र तळमळत होतं. या तळमळीपेक्षाही दाहक होती समाजाची बोचणी. सावित्री, अजून काय नाही का? साधाच प्रश्न. बाया बापड्यांच्या प्रश्नाला निशब्द होऊन मी नकारार्थी मान डोलावताना माझ्या काळजात कालवा कालव होई. कोणी मायेपोटी हा प्रश्न विचारी तर बरेच जण बोचणी देण्यासाठी विचारत. मातृविहीनतेची वेदना प्रकर्षानं जाणवून देणारे कितीतरी प्रसंग घडत होते. खरं तर या साऱ्या आठवणी मी मनाच्या तळाशी गाडलेल्या, तरी पण एक दोन प्रसंग तरी आठवतातच. एकदा भावकीतलं बारसं होतं. मी बाळाला छानसं टकूचं शिवलं. वटीला तांदूळ खण घेऊन गेले. फुल्यांच्या घरची मोठी सून म्हणून मला काही बायांनी पाळण्यासमोर उभं केलं. कार्यक्रम सुरू झाला. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या म्हणत एक बाई बाळ माझ्या हाती देताना आया बाया ओरडल्या, अगं अगं सावित्री तू थांब. मला काहीच कळलं नाही. बाळाला घेण्यासाठी मी केलेली हाताची ओंजळ रिकामीच राहिली. मी मागं सरकले. एक जण कुजबुजली, सवाष्ण असली म्हणून काय झालं, वांजोटी आहे, उगाच कशाला अशुभ. हे ऐकून मला रडू कोसळलं. पण दुसऱ्याच्या आनंदाच्या क्षणी माझ्या डोळ्यात पाणी येणं योग्य नव्हतं. मी मुक्यानं रडले. मी दिलेलं वटीचं सामान बाजूला ठेवलं होतं. वांझोटीनं दिलेलं होतं ना ते. या प्रसंगापासून गणगोतातच नव्हे तर समाजात हळदी कुंकू सणावाराच्या कार्यक्रमाला जायचं म्हटलं की माझ्या काळजात धस होई. जणू वांझोटपणानं या सावित्रीला अशुभ ठरवलं होतं. दुसरी अशीच एक आठवण. दुपारच्या कडक उन्हात एक बाई दारात ओरडत होती, घे माय फणी घे, वाळं घे, मनगटी घे, ओ my भाकर घेऊन ये. ती बाई पुन्हा पुन्हा आवाज देत होती. मी वाकळ शिवता शिवता माझघरात गेले. शिंक्यावरच्या टोपलीतून एक भाकर घेतली, त्यावर कोरड्यास घातलं. ती भाकर दुमती करून त्या बाईजवळ गेले. फाटकं तुटकं लुगडं नेसलेल्या बाईच्या खांद्याला आडवी झोळी होती. त्यात तिचं तान्हुलं लेकरू होतं. तिच्या चोळीची फक्त वरची गाठ बांधली होती. छातीचा एक भाग कसाबसा झाकला होता. दुसरीकडं तिचं बाळ लुचत होतं. डोईवरची टोपली खाली घेत ती म्हणाली, माय वाळ घे, मनगट्या घे. तिच्या टोपलीतली ती छान छान बाळलेणी मला किती आवडली. इवली इवली ती बाळलेणी माझ्यातल्या आईपणाला खुणावू लागली. मी तिच्या हातात भाकर दिली नि वळाले. ती बाई म्हणाली, माय घे की ग, काय तर घे. मी तिच्याकडे वळून पाहिलं. ती बाई मनगट्या वाळ्याचे दोन जोड माझ्या हातात देत म्हणाली, घे माय, बाकीच्यांना एकच जोड देते, पर तू कोरड्यास बी दिलंस, घे दोन जोड घे. नग ग, मला ते काय बी नग. का ग? दर मग अजून एक जोड घे, तू बी ध्यानात ठेवशील, घे. नग बाई. का? मग तू तर भाकर कोरड्यास दिलंस. असू दे. बरं माय, वर एक फणी घे, ह्या उपर काय देत नाही बघ. त्या मरतुकड्या बाईच्या झोळीतल्या त्या गुटगुटीत बाळाकडे मी पुन्हा एकदा नजर टाकली. ते मग्न होऊन आईला लुचत होतं. त्याचा एक इवलासा पाय झोळीबाहेर आला होता. तो तांबूस तळपाय, ती इवलीशी बोटं. माय, तुझी फोकटात भाकर घेऊ काय? धर ह्या मनगटी. मी एक औंढा गिळून तिला म्हणाले, बाई मला लेकरू बाळ नाही, काय करू ही बाळलेणी घेऊन? नको.
झरकन त्या बाईच्या चेहऱ्यावरचे भाव कसनुसे झाले. ती कळकळीनं म्हणाली, माय नका काळजी करू, होशील तू आई, हालल तुझ्या घरात पाळणा, देव लई दयाळू आहे हे ध्यानात ठेव. तिच्या बाळानं आईला लुचणं सोडून पुन्हा माझ्याकडे बघितलं. आता ते हसत नव्हतं. काही दिवसातच आमच्या घरावर ज्योतिरावांनी एक पाटी लावली, बालहत्या प्रतिबंधक गृह. पुणे शहरातून भिंतीवर ठळक अक्षरात लिहिलेली पत्रके चिटकवली. अडचणीत सापडलेल्या विधवा भगिनींनो, आत्महत्या करू नका किंवा पोटही पाडू नका. ज्योतिराव फुले यांच्या घरी या व गुप्तपणे बाळंत व्हा. आपले मूल न्यायचे की इथे ठेवायचे ते तुम्ही ठरवा. तुमचे नाव गुप्त ठेवले जाईल. हा अनाथाश्रम त्या निरपराध जीवांचा सांभाळ करेल. जाहिरात वाचून पुण्यातले सनातनी संतापले. भल्या पहाटे काकड आरतीला जाणारे ब्राह्मण भिंतीवर चिटकवलेला ठळक मजकूर जवळ जाऊन वाचू लागले. काही जण भिंतीवर चिटकवलेले कागद उड्या मारून फाडण्याचा प्रयत्न करू लागले. काकड आरतीला देवळात न जाता चौका चौकात उभे राहून राम प्रहरी ज्योतिरावांना शिव्याशाप देऊ लागले. जानवं घातलेले ब्राह्मण उघड्या अंगाने शेंडी हलवत संतापाने थरथर कापत आमच्या घरासमोर येऊन घोळक्याने उभे राहिले. कपाळाला आठ्या पाडून घरावर लटकणारी बालहत्या प्रतिबंधक गृहाची पाटी वाचून त्यांना भूकंप झाल्यासारखं वाटलं असावं. ज्योतिरावांना प्रत्यक्ष बोलण्याची कोणाच्यात ताकद नव्हती. त्यामुळे घरासमोर घोळक्याने येऊन संतापाने ओरडत बोलू लागले, शिव शिव शिव, धर्म बुडाला हो. म्हणे हा जोत्या त्या बोडक्यांची बाळंतपणा करणार. त्याच्या बायकोला काही चाड आहे की नाही? नवऱ्याच्या अधर्मी वागण्याला बिनदिक्कत सहकार्य करते ही बाई. शिव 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 शिव, परमेश्वरानं यांना मूल दिलं नाही म्हणून ही दोघं बोडक्या पापिणींची मुलं सांभाळणार. नरकात सुद्धा जागा मिळण्याच्या लायकीचे राहिले नाही ती नवरा बायको. त्या माळ्याला कोणीतरी सांगा हो, धर्मानं नियम लावले त्याची जरा चाट ठेव. शिंदळकीच्या अवलादीपासून त्यांना पुण्य तर मिळणार नाहीच, पण नरकात देखील जागा मिळणार नाही. आता एवढी सोय करून ठेवल्यावर रांडा बोडक्यांना शिंदळकी करायला रान मोकळं. मी घरातून सारा ऐकत होते. आमच्या कानांवर शिव्या पडाव्या हेतूनेच ते सारे बोलत होते. स्वतःला शास्त्री पंडित म्हणून घेणारे ब्राह्मण म्हणत होते, रांडा बोडक्यांना शिंदळकी करायला रान मोकळं. म्हणजे शेवटी ठपका स्त्रीवर. विधवेच्या असहाय्यतेचा फायदा घेणारा पुरुष आणि ठपका मात्र स्त्रीवर. स्त्रियांच्या बाबतीतील ही संवेदनशून्यता, समाजाचा बोथटपणा आणि पुरुषांची स्त्रियांना दुय्यमत्व देणारी विचारसरणी बघितली की किळस वाटे. स्त्रीने पतिनिधन झाल्यावर सती जायचं, मात्र आत्तापर्यंत एकदा तरी पत्नीचं निधन झाल्यावर पुरुष सता गेल्याचं कधी ऐकलं? विधुराला पुनर्विवाह करण्याची परवानगी, मात्र विधवेला तिचे केस भादरून अंधाऱ्या खोलीत डांबायचं, नाहीतर सतीच्या नावाखाली तिची हत्या करायची. स्त्रीला सवत चालते, पण पुरुषांनी कधी सवता केलाय का? धर्मशास्त्रे पोथ्या पुराणे पुरुषांनी लिहिली म्हणून ये गे कोई तुझी डोई भाजून खाई आणि माझी ब्याला ठेवी.
धर्मशास्त्रे लिहिणारे पुरुष होते म्हणून त्यांनी पुरुषांना सोयीचे धर्माधिकार दिले. आपल्या स्वार्थापुरते स्त्रीला देवी म्हणायचे. काम साधले की मग ती धोंड ठरे. पुरुषांनी धर्मशास्त्रे पोथ्या पुराणे लिहिली म्हणून स्त्रियांना इतके धर्मनियम आणि पुरुष मोकळे. पण या पृथ्वीतलावर पुरुष म्हणून जन्म घ्यायला स्त्रीचं उदर लागतं, हे धर्मशास्त्र रचणारे कसं विसरतात बरं? धर्ममार्तंडांनी आमच्यावर कितीही आगपाखड केली तरी काही उपयोग नव्हता. आम्ही आमच्या बालहत्या प्रतिबंधक गृहाच्या निश्चयावर ठाम होतो. काही दिवसात पुण्याबाहेर काशी, वाई, सातारा, नाशिक, पंढरपूर अशा अनेक ठिकाणी या जाहिराती लागल्या अन वेदमंत्र पुटपुटणाऱ्या जिभा जोरजोरात शिव्या देऊ लागल्या.